तर मित्रांनो, आता आम्ही नवीन मोबाईल घेतला आहे. पाहत आहे की नवीन याचा कसा व्हिडिओ येतो आणि शेवटपर्यंत तुम्ही नक्की पहा. नमस्कार मंडळी, स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन एका व्हिडिओमध्ये. आज आम्ही आलेलो आहे आमच्या ज्वारीला पाणी भरण्यासाठी. ज्वारीला पाणी भरण्यासाठी आलेलो होतो. इकडं आमची ज्वारी आहे. आम्ही पहिली ती ज्वारी लावली होती, त्याचा व्हिडिओ तुम्हाला दाखवला आहे. ती ज्वारी थोडी पातळ आली होती, मग आम्ही का सांडली होती, त्याचा पण व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल. मग आम्ही आज पाणी भरायला आलो. असे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
पहाटे कुठं जायचं उद्या?
औरंगाबादला 3 वाजता.
कायला?
सहलीला.
कुठं जायची सहल?
सहल औरंगाबादला.
किती पोरं आहे?
आमचे? आमचे पोरं आता 26 आहे.
शाळेचं नाव काय?
शाळेचं नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वरवंडी, तालुका संगमनेर.
सर कोण आहे तुमचे?
आम्हाला सर वरपे सर आहे.
आता मोबाईल कांचा आणलाय?
हा मोबाईल? मोबाईलचं नाव Vivo V40. तर ते मोबाईल पण पडला होता, त्याच्यामधून व्हिडिओ काढले होते आपण. ते पण व्हिडिओ आता त्या व्हिडिओमध्ये काढलेला होता. तो बाजरी सांगण्याचा व्हिडिओ तो पण आहे. बाजरी याची, ज्वारीची या आणि परत वरच्या वारामध्ये मका, काही गाजरांचा नाही काढता आला, पण आता काढणार आहे आम्ही. आमचे गाजरं आले का मग काढणार आहे.
छोटासा व्हिडिओ काढ, नवीन मोबाईल काढा.
हा.
जत्रा कधी आपली?
जत्रा आम्हा 5-6ला आहे जानेवारी.
5-6 जानेवारी.
हां.
मग आपल्या कुठं जायची?
आता? आता आपलं
जत्रा असली कुठं जातो आपण?
जत्रा असल्यावर आपल्याला जेजुरीला जायला लागतं.
जेजुरीला काय कराय?
ज्योत आणाय.
ज्योत आणाय जावं लागतं का?
तर मित्रांनो, आता आम्ही नवीन मोबाईल घेतला आहे. त्याचा आता आम्ही प्रयत्न करून पाहत आहे. व्हिडिओ येत नाही का? आमचा तो जुना मोबाईल होता, तो सकाळी पप्पाकडून पडलेला होता, म्हणून त्याचा डिस्प्ले गेला होता. म्हणून आम्ही काय केलं पहिलं, त्याला का नेऊन दिलं आणि परत नवीन आणला. मग आज आम्ही पाहत आहे की नवीन याचा कसा व्हिडिओ येतो आणि शेवटपर्यंत तुम्ही नक्की, कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. आपण चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. धन्यवाद. छत्रपती शिवाजी महाराज की जय.